हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज आहे मंगळवार, आठवड्याचा दुसरा दिवस आणि सकाळ झाली आहे. आपल्या छान कामांना आपण सुरुवात करूया. हे बघा, आपण आपली सकाळ छान मस्त हिरव्यागार झाडांनी, हे बघा इतके सुंदर हिरवीगार झाड आहेत, छान वाटतं सकाळी बघायला. हे बघा, एकदम छान वाटतं. हे पावसाळ्याचं गवत वाढलंय, आता ते गवत काढायचंय. आणि ते जे कोपऱ्यात झाड दिसतंय ना, ते आहे तगरीचं, त्याला खूप फुलं येतात. सुंदर झाड आहेत. आणि आमचा असा रस्ता वाहत आहे, खूप रस्त्यावर सदा कदा कंटिन्यू ट्रॅफिक चालू असते. हे बघा, आता छानपैकी दिवसाला सुरुवात करूया. अं, माझा धाकटा मुलगा गेला आहे शाळेत आणि मोठ्याला बरं नाही आहे, त्याच्यामुळे तो थांबलाय घरी. अजून सगळा पसारा आवडायचा पडलाय, सगळा पसारा आहे जिकडे तिकडे. हे बघा, आणि हा याला बरं नाही आहे, त्याच्यामुळे हा बसलाय घरी. खूप सर्दी आणि नवीन चष्मा लागल्यामुळे डोकं भयंकर दुखते, त्याच्यामुळे हा घरी बसलेला आहे. आणि हा सगळा पसारा आता आवरायचा. आणि आजपासनं आपल्याकडे आहे गुरुचरित्राचं पारायण, कारण एकवीस तारखेला गुरुपौर्णिमा आहे, त्याच्यामुळे आजपासनंच मी गुरुचरित्राच्या पारायणाला सुरुवात करणार आहे. म्हणजे गुरुजी येतात आमच्याकडे वाचायला, तर मग कोण आहे, कसं आहे आणि ते कशी छान वाचतात हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे, हे पण तुमच्याबरोबर शेअर करणार. तर आता हे सगळं आवरून घेते आणि मग बोलते तुमच्याशी परत. हॅलो, हे बघा, आता माझे मिस्टर म्हणजे अथर्वचे बाबा पूजा करतायत. तर काय काय केलं आज?
आज स्वामींची पूजा झाली आहे, थोडा उशीर झाला आहे. आता बाकीच्या देवांची आंघोळ घालतोय देवांना.
आणि आता आंघोळ घालताय ना देवांना. हे बघा, देवांना आंघोळ घालतात ते असे परातीमध्ये, ती परात देवाचीच आहे आणि ते आंघोळ घालतात. हे बघा, इथे स्वामींची मूर्ती, ही काल शेवंतीची सुंदर अशी फुलं मिळाली आणि हार फुलं आणलेत ना सगळे,
हो हो, आणले आणले. आता स्वामींच्या फोटोला हार घालायचे, पूजा झाली.
तर स्वामींच्या फोटोला हार घालतील. आणि हे बघा, इथे ना देवाची आंघोळ घालतात. ती परात ही मोठी जी आहे ना, ही देवाचीच आहे, देवाच्या आंघोळीला काय हां.
ही स्पेशल देवासाठीच ठेवलेली आहे.
आणि हे स्वामी समर्थांची पूजा त्यांनी केली, खूप छान पूजा करतात. आणि हे बघा, ही फुलं मस्त शेवंतीची इतकी सुंदर फुलं मला मिळाली, ही शेवंतीची फुलं मी आणलेली आहे. आता आपण गुरुचरित्राची पोथी आजपासून चालू करणार आहे, तर ती पण तयारी कशी करणार आहे ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. अरे अथर्व, तू आज घरी थांबला का बरं? का बरं डोकं दुखतंय? चष्म्याने आज खूप डोकं दुखतंय. हे बघा, त्याचे डोळे बघा कसे झालेत. त्याचं डोकं नवीन चष्मा लागल्यामुळे, एक तर ते कोविडमध्ये ऑनलाईन क्लासेसपासून चष्मा लागला, इकडे ये ना, ऑनलाईन क्लासेसपासून चष्मा लागला आणि ते डोळे असे इतके दुखत आहेत ना की ते आज रात्री रडत होता सकाळी, त्याच्यामुळे हाही आज शाळेत गेलेला नाहीये. आता आपण छान रांगोळी काढून घेऊ.
चला, आज आता सकाळी छान सुरुवात झाली. आपण छान मस्त हिरवीगार झाडं बघितली सकाळी सकाळी, छान वाटतं. मुलं शाळेत गेलेली आहेत आणि आता आज मंगळवार आहे आणि एकवीस तारखेला गुरुपौर्णिमा येते. आता वाजले आहेत सकाळचे साडेदहा. तर सगळं आवरून झालंय. आता थोड्या वेळाने आमच्याकडे जे गुरुजी येतील ते गुरुचरित्राचं पारायण आजपासून आमच्याकडे चालू होणार आहे आणि आमच्या नाशिकमध्येच असतात. तुम्हाला पण मी त्यांची ओळख करून देईन, जेणेकरून तुम्हाला पण काही घरी कार्यक्रम करायचे असतील तर तुम्ही पण त्यांना बोलवू शकता आणि खूप छान सांगतात ते. आणि आजपासनं जे काही आपल्याकडे पारायण चालू आहे त्याचे तर रोज आपण आरती आणि हे सगळं मी तुम्हाला दाखवणारच आहे. आणि आता फोटो पण मांडलाय, हार कसा घातलाय छान, ते पण सगळं तुम्हाला दाखवते. आता माझे मिस्टर कलश मांडतील तिथे आणि मग थोड्या वेळाने गुरुजी आल्यानंतर आपण गुरुचरित्राच्या पोथीला म्हणजेच पारायणाला सुरुवात करूया. चला मी दाखवते.
कलश मांडला का?
आता गुरुजींची वाटच बघायची आहे.
हे बघा आजपासनं, आणि ती पण तुम्हाला दाखवणार.
गुरुजी आले की पूजा सुरू होईल.
आणि हे बघा असे मस्तपैकी छान मूर्ती आणि फोटो, गुरुचरित्राची पोथी. आता गुरुजी आले की त्यांची ओळख करून देते आणि ते कसं वाचतात, किती छान वाचतात हे पण तुम्हाला दाखवते. चला, हे बघा, हे आमचे गुरुजी आलेले आहेत, जयेश कुलकर्णी. तर हे आमच्याकडे दरवर्षी गुरुचरित्र वाचायला येतात. आणि जयेश, तुम्ही काय काय पूजा करतात, म्हणजे आपल्या सगळ्या नाशिककरांना पण कळेल की तुम्हाला पण, म्हणजे मलाही सांगता येईल की तुम्ही पूजा करता असं, आणि खूप छान सांगतात, सविस्तर सांगतात. तर तुम्ही काय काय करता तुम्ही?
नमस्कार. नमस्कार, माझं नाव जयेश कुलकर्णी. मी सर्व प्रकारच्या धार्मिक पूजा म्हणजे वास्तुशांती, नवचंडी, उदकशांती, विष्णुयाग, असं उदकशांती म्हणा, अशा प्रकारचे जे सर्व का काम आहे ते सर्व करतो.
हम्म, हम्म, हम्म.
कोणत्याही प्रकारची पूजा असेल ते आम्ही एकदम नीट व एकदम चांगल्या रीतीने करून देतो, सविस्तररित्या पण करून देतो.
सविस्तर.
तुम्हाला कधीही काही अडलं तरी काही ज्योतिषाचं म्हणा ते म्हणा ते सुद्धा आम्ही सांगतो. तुम्हाला जर कधी काही प्रॉब्लेम आला तरी आम्हाला नक्की तुम्ही संपर्क साधा, आम्ही तुमचा जो उपाय असेल तो सांगू तुम्हाला.
आणि तुमचा कॉन्टॅक्ट नंबर पण सांगा, म्हणजे मग यांचा कॉन्टॅक्ट नंबर ते सांगतायत. तुम्हाला जर कधी गुरुजी हवे असतील कधी कार्यक्रमाला, आता गौरी गणपतीचे दिवस येत आहेत, तुम्हाला जर हवे असतील तर ते त्यांचा संपर्क नंबर तुम्हाला सांगतील, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून त्यांच्याकडनं पूजा करून घेऊ शकतात. खूप छान आणि खात्रीशीर आहे. तर तुमचा नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव सहासष्ट पस्तीस हा माझा व्हॉट्सअप नंबरसुद्धा आहे आणि साधा कॉलिंगसाठी सुद्धा हाच नंबर आहे.
अच्छा, तर हे आपले गुरुजी आहेत. तुम्हाला जर कधीही काही वाटलं तरी तुम्ही यांना संपर्क करून पूजेसाठी बोलवू शकतात. खूप छान सांगतात. धन्यवाद.
जदो जदः समीहसे ततो नो अभयं गुरो षण्णः गुरुप्रणाभ्यो भयन्नः पशुभ्यः सुशान्तिर्भवतु. मी ज्या ज्या देवतेंचं नाव घेईल त्या त्या देवतांना नमस्कार करायचा आहे. ओम लक्ष्मीनारायणाभ्यां नमः. ओम उमामहेश्वराभ्यां नमः. ओम वाणीहिरण्यगर्भाभ्यां नमः. ओम श्रीपुरंदराभ्यां नमः. ओम मातापितृचरणकमलेभ्यो नमः. ओम इष्टदेवताभ्यो नमः. ओम कुलदेवताभ्यो नमः. ओम गुरुभ्यो नमः. ओम ग्रामदेवताभ्यो नमः. ओम स्थानदेवताभ्यो नमः. ओम वासुदेवताभ्यो नमः. ओम सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः. ओम सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. ओम सिद्धिबुद्धिसहिताय श्रीमन्महागणाधिपतये नमः. एतत्कर्म प्रधांगदेवतायै श्री दत्तात्रेयायै सांगायै सहपरिवारायै नमो नमः. म्हणायचं आहे पुण्य पुण्याह दी दीर्घम आयुः अस्तु इति भवन्तो ब्रुवन्तु.
पुण्य पुण्याहम दीर्घम आयुः अस्तु इति भवन्तु ब्रुवन्तु.
नमस्कार करायचा आहे. पुण्यम पुण्याहम दीर्घमायुरस्तु निर्विघ्नमस्तु हो विनायकम चिंतरित. हातामध्ये अक्षता घ्यायच्या आहे. गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे. ओम गं गणपते नमः असा जप मनामध्ये करायचा आहे. ओम सुमुखश्चैकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लंबोदरश्च विकटो विघ्ननाशो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचन्द्रो गजाननः द्वादशेतानि नामानि त्रिवन्दे यपठेन्नरान्. ओम विद्या ओम विनायकं गुरुं भानुं ब्रह्मा विष्णु महेश्वरा सरस्वतीं प्रणम्यादो सर्वकार्यार्थसिद्धये आपदामप्रहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहं. मृत्युञ्जयाय रुद्राय नीलकण्ठाय शम्भवे अमृतेशाय सर्वाय महादेवाय ते नमः. रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः. विश्वेशं माधवन्दन्यं दण्डपाणिं च मैन्दकं वन्दे काशीं गुहागङ्गा भवानी मरणकरकया. गणेशाय नमः. चिंतनार्थे अक्षदानीं समर्पयामि. गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अक्षदा वाहून द्यायच्या आहे. हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये हां तेच ना, हातामध्ये पाणी घ्यायचं आहे.
संकल्प सोडायचा.
एक फुल हळदी कुंकू गंध आणि अक्षदामध्ये बुडवून ते हातामध्ये धरून ठेवायचं. जे हातात पाणी आहे त्या हातामध्ये पाणी संपल्यावरती परत पाणी घेत राहायचं आहे. ओम अद्य श्रीर्विष्णुर्विष्णुर्विष्णु श्रीमद् भगवतो महापुरुषस्य विष्णोराज्ञः प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणे श्रीश्वेतवाराह कल्पे वैवस्वतमन्वन्तरे अष्टाविंशतमे कलियुगे कलिप्रथमचरणे भरतवर्षे भरतखण्डे जम्बूद्वीपे दण्डकारण्ये देशे गोदावर्याः गोदावर्याः ॐ तथा च दक्षिणतीरे क्रोधीनाम संवत्सरेः दक्षिणायनेः तथा च वर्षाऋतौः आषाढमासेः शुक्लपक्षेः दशम्यातिथौः मङ्गलवारवासरेः विशाखानक्षत्रेः शुभयोगेः गरकरणेः तुळराशिते चन्द्रेः कर्कराशिते सूर्येः वृषभराशिते विराजग्रहौ शेषेषु गृहेषु यदा यथं राजस्थानानि तत्सु एवं ग्रहगणगणविशेषेण विशिष्टेन शुभवेलायां शुभपुण्यतिथौः आदौ यजमानस्य गोत्रकुलनामोच्चारः. आपल्या गोत्राचा उच्चार करायचा आहे, आपल्या कुळाचा नावाचा उच्चार करायचा आहे.
चंद्रात्रे.
ओम गोत्रोत्पन्नं यथाकुलस्य तुझ्या नावाचा उच्चार कर.
ओम चंद्रात्रे
कुटुंबामधील जे सदस्य राहत असतील त्या सर्वांच्या सदस्यांच्या नावाचा उच्चार करायचा आहे.
चंद्रात्रे अथर्व चंद्रात्रे. हां.
म्हणायचं आहे मम आत्मनः श्रुतिस्मृती पुराण उक्त पुण्यफल अस्माकं सकल कुटुंबानां परिवाराणां क्षेम स्थैर्य आयुः आरोग्य ऐश्वर्य अप्राप्त लक्ष्मी प्राप्त्यर्थं प्राप्तलक्ष्मी चिरकाल संरक्षणार्थम ऐश्वर्यादि अभिवृद्ध्यर्थम.
मम आत्मनः श्रुतिस्मृती पुराणोक्त पुण्यफल अस्माकं सकल कुटुंबानां परिवाराणां क्षेम स्थैर्य आयुः आरोग्य ऐश्वर्य अप्राप्त लक्ष्मी प्राप्त्यर्थं प्राप्तलक्ष्मी चिरकाल संरक्षणार्थम ऐश्वर्यादि अभिवृद्ध्यर्थम.
आपल्या मनातील मनोकामना देवाला सांगायची आहे.
ज्यासाठी आपण हे पारायण करतो आहोत ते सांगायचं आहे. स्मरणम पुण्याः वाजे पाणी सोडून द्यायचं आहे. हात जोडून गणपती बाप्पांची प्रार्थना करायची आहे. समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. पूजन सूर्यसदधिपती दिवाकर भूम्यप्रियदान मम. पाणी सोडून द्यायचं आहे. हात जोडायचा आहे. शंखघंटिकेचं स्मरण करायचं आहे. पांचजन्याय विद्महे पावमानाय धीमहि तन्नो शंख प्रचोदयात्. आगमनार्थं तु देवानागमनार्थं तु राक्षसा गुरुगण्डे महानाद देवदाल्लादकारकं शंखघंटिकाभ्यां नमो नमः. प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. हातामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि कृतपूजनेन शंखघंटिकौ प्रियदान मम. पाणी सोडून द्यायचं आहे. एक हळदी कुंकामध्ये बुडवलेलं फुल हातामध्ये धरायचं आहे. गणपती बाप्पांची परत परामध्ये प्रार्थना करायची आहे. आजचा आपण जे गुरुचरित्राचं पाच दिवसाचं कर्म आरंभ करत आहोत त्याच्या आपल्या पाच दिवसामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण येऊ नये यासाठी गणपती बाप्पांची प्रार्थना करायची आहे. प्रारंभे विनती करो गणपते विद्यासया सागरा, अज्ञानत हरोणी बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा, चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाटवी, हेरंबा गणनायका गणमुखा भक्ता बहु दोषभी गणेशाय नमः. सकल गुणाफलद्रतं गंधाक्षतपुष्पाणि सकल सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. ते फुल गणपती बाप्पांजवळ ठेवून द्यायचं आहे. गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आहे. प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. हे हातामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि पंचोपचार पूजन हे श्रीमन महागणपती प्रियनान्न मम. पाणी सोडून द्यायचं आहे. आदो पुण्यः वासनः. बस आता उठून त्या दत्तांच्या पूजेजवळ बसायचं आहे.
हो
एका डिशमध्ये गहू किंवा तांदूळ घ्या ना, त्या कलशाखाली ठेवा.
हो. हा, आता सगळं म्हणजे आवरलेलं आहे आणि मी तुम्हाला दाखवलं की पूजा कशी केली, कशी इतके सुंदर हार आणि फुलं मला शेवंतीचे मिळाले. गुरुजी आपले खूप छान आहेत, जयेश कुलकर्णी म्हणून ते गुरुजी माझ्याकडे येतात आणि खूप आमच्या नाशिकचे जे प्रसिद्ध हे आहेत वेदशास्त्री यशवंत पैठणे, त्यांच्याकडे त्यांच्या पाठशाळेत जाऊन जाऊन इतके ट्रेन झालेले आणि खूप सुंदर सविस्तर अशी पूजा सांगतात. त्यांची पण ओळख मी तुम्हाला करून दिली. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण उद्या भेटणारच आहोत अशाच एखाद्या छान नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye, thank you.